शासनाच्या अनेक लाडक्या बहिणी आहेत ह्या लाडक्या बहिणींना ज्या पद्धतीनं आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम करतोय त्याच पद्धतीनं त्यांना इतर संरक्षण देखील मिळालं पाहिजे हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचे त्या महाराष्ट्राच्या सरकारचं देखील आहे आज त्याच संदर्भात कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना याकरिता विशेष कार्यरत असणाऱ्या आमच्या निर्भया पथकाचा आढावा या ठिकाणी घेतला आणि निर्भया पथकाच्या माध्यमातून भरोसा सेलच्या माध्यमातून अजून जास्तीत जास्त जनजागृती विशेष करून आमच्या महिला भगिनींकरता आमच्या छोट्या मुलींकरता व्हावी आणि त्यांना जास्तीत जास्त सुरक्षितता प्रदान करावी ह्या संदर्भात आढावा बैठक गृहनिर्माण प्रकल्पाला जरा विलंब होतो आपण जर बघितलं तर दोन हजार चौदा पासनं जेव्हापासून साधारणतः देवेंद्रजी फडणवीस हे या राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि गृह विभागाची जबाबदारी सांभाळली तर अनेक गृह विभागाचे प्रकल्प आपण संपूर्ण राज्यभर राबवितो आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये देखील अनेक गृह विभागाचे प्रकल्प मी त्याचा देखील आढावा घेतला त्याचे देखील प्रकल्प पूर्ण झाले काही एक दोन प्रकल्प आहेत ते अपूर्ण आहेत ते देखील येणाऱ्या काळाला लवकरात लवकर पूर्ण होते अत्याचाराच्या घटनात वाढ होत्या गेल्या वर्षीच्या तुलनेत याला काय प्रमाण आहे नाही अत्याचाराचे प्रमाण वाढते याच्यावरती नाही आपण जर का आढावा त्याचा घेतला आपण त्याची आकडेवारी जर बघितली तर आपण ते नियंत्रित करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतो आहे मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी तो आकडा नियंत्रित आलेला आहे परंतु येणाऱ्या काळात निश्चितपणे अजून आपली यंत्रणा मजबूत करून जास्तीत जास्त संरक्षण आपण नागरिकांना नाही गणेश उत्सव हा अनेक वर्षापासून आपल्या राज्यामध्ये मोठ्या उत्साहात साजरा होत असतो आपल्या सर्व समाजमधल्या भावना नागरिकांच्या भावना गणेश उत्सवासोबत जोडलेल्या आहेत त्याच्यामुळे स्वाभाविकच तो दरवर्षी होतो या वर्षी देखील मोठ्या प्रमाणात होईलच निर्बंध लादले जात आहेत आणि इतर सणावरती लादले जात आहेतचा वापर करू द्या लॅम्पलाइटचा वापर करू द्या अशा अपेक्षा आहे ती पण नाही आपण बघा मोठ्या प्रमाणात उत्सव आणि जेव्हापासून भारतीय जनता पार्टीचा सत्ता आलेली आहे आपण मोठ्या प्रमाणात हिंदू उत्सव तर चांगले साजरे करतो सगळेच उत्सव त्या ठिकाणी सगळेच उत्सव साजरे करतो परंतु लोकांना या उत्सवाच्या वेळेस सुरक्षितता प्रदान करणे सरकारचं काम आहे निश्चितपणे सरकार ते करते साहेब आज पार पडला रक्षाबंधनाचा रक्षा इथं साजरा मला आनंद वाटतो की रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला कोल्हापूर शहरामध्ये यायला मिळालं सकाळी देखील मी जेव्हा महालक्ष्मी दर्शना करता गेलो तर आमच्या एका कॉन्स्टेबल भगिनीने मला त्या ठिकाणी रागी बांधली आणि आता पूर्वसंध्येला या ठिकाणी आढावा घेतल्यानंतर आमच्या निर्भया पथकाच्या इतर संबंधित पोलीस विभागाच्या ज्या कर्मचारी अधिकारी होते त्यांनी देखील रक्षाबंधन या ठिकाणी आणि विशेष आनंदाची गोष्ट म्हणजे याच्याकरता आमच्या महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालकल्याण मंत्री आदित्यता इथे देखील उपस्थित आहेत